कोपरगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी बुधवारी आठ ऑक्टोबरला तहसील सभागृहामध्ये आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती सायली सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमामध्ये पंधरा प्रभागांसाठी एकूण तीस नगरसेवक पदांचं आरक्षण निश्चित करण्यात आलंय. या सोडतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी तसेच महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती सायली सोळंके यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आपण आज आरक्षण सोडत काढलेली आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी ज्या जागा राखीव होत्या त्या एकूण होत्या पाच. त्याच्या उतरत्या क्रमाने लावल्यानुसार प्रभाग क्रमांक आठ, नऊ, अकरा, दोन आणि पाच हे प्रभाग आपण अनुसूचित जातीसाठी राखीव केले. अनुसूचित जातीसाठी उतरत्या क्रमाने जे आपण राखीव ठेवलेले आहेत ते आहेत आठ, नऊ, अकरा, दोन आणि पंधरा. याच्यामध्ये आपण सोडतीने महिलांसाठी आरक्षण काढलं. त्याच्यामध्ये प्रभाग आरक्षित जे झालेले आहेत महिलांसाठी ते आहेत आठ, अकरा आणि पंधरा. नंतर अनुसूचित जातीसाठी एक जागा राखीव होती, तर ती अलॉट झालेली आहे प्रभाग क्रमांक पाच. उतरत्या क्रमानुसार आपण लावलेले आहे लोकसंख्येच्या दोन हजार एकवीस अकरानुसार. नंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण आपल्याला उपलब्ध होते नऊ प्रभाग, त्याच्यापैकी त्यांना आपल्याला डिक्लेअर करायचे होते आठ प्रभाग. तर ते आठ प्रभाग सोडतीद्वारे जे निश्चित केलेले आहेत ते आहेत चौदा, बारा, सात, दहा, सहा, तेरा, चार आणि तीन. याच्यानंतर आपण महिलांसाठी आरक्षण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जे सोडतीने काढलं त्याच्यामध्ये चार जागा निश्चित केल्या. त्या जागा आहेत चार, सहा, तीन आणि बारा. हे चार प्रभाग नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित असतील. याच्यानंतर सर्वसाधारण महिलांसाठी एकूण जागा उरलेल्या होत्या आठ आणि त्या आपण डायरेक्ट थेट पद्धतीने दिलेल्या आहेत. तर सर्वसाधारण महिलांसाठी थेट पद्धतीने आपण जे प्रभाग निश्चित केलेले आहेत ते आहेत एक, दोन, पाच, सात, नऊ, दहा, तेरा आणि चौदा. आता तुम्हाला फक्त प्रभाग वाईज ज्या दोन दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या एकदा सांगून देतो. प्रभाग क्रमांक एक साठी ज्या दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आहेत खुला महिला आणि खुला. प्रभाग क्रमांक दोन साठी ज्या दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आहेत अनुसूचित जाती आणि खुला महिला. तीन साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. चार साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. पाच साठी अनुसूचित जमाती आणि खुला महिला. सहा साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. सात साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला.
आठसाठी अनुसूचित जाती महिला आणि खुला, नऊसाठी अनुसूचित जाती आणि खुला महिला, दहासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला, अकरासाठी अनुसूचित जाती महिला आणि खुला, बारासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला, तेरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला, चौदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला आणि पंधरासाठी अनुसूचित जाती महिला आणि खुला. अशा आपण तीस जागासाठी आज जी सोडत काढलेली आहे त्याचं तुम्हाला आरक्षण मी आता नमूद केलेलं आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाला शहरातील दोन प्रमुख राजकीय गटांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संभाव्य उमेदवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागनिहाय आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता नगरसेवक पदांसाठी रस्सीखेच सुरू झाली असून विविध राजकीय गटांनी संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. आरक्षण जाहीर होताच शहरात राजकीय चर्चांना वेग आला असून येत्या काही दिवसात कोणत्या प्रभागातून कोणते दिग्गज मैदानात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. घोषित आरक्षणावर हरकती आणि सूचना नऊ ते चौदा ऑक्टोबर या कालावधीत दुपारी तीन वाजेपर्यंत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.